हे झाल्यानंतर 100% देवेंद्र फडणवीसच राज्याचे गृहमंत्री आहे. त्यांनी त्यांच्या पद्धतीनं जे काही सांगायचं ते 100% त्यांना सांगितलं असेल. कारण कायदा सुव्यवस्था राखणं हे जसं मुख्यमंत्री मंत्रिमंडळातल्या सगळ्या सहकाऱ्यांचं काम असतं, तसं गृहमंत्र्याची जबाबदारी असणार होतं ते जास्त.
पण देवेंद्र फडणवीसचं नाव घेताना, बॉस म्हणून नाव घेताना बुलडोझरची भाषा होती, बुलडोझर चालू वगैरे, म्हणजे त्यांचं नाव
मी सांगितलं ना की हे असं बोलताच कामा नये, हे अतिशय चुकीचं आहे. याच्यातून कारण नसताना राज्यातलं वातावरण बिघडवलं जातं आणि तो बिघडवण्याचा प्रयत्न सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी तर अजिबात करता कामा नये. विरोधक एक वेळ पडली तर वेगवेगळ्या प्रकारचं
यापूर्वी गुन्हे दाखल होऊन, म्हणजे तुम्ही म्हणता तसं की दोन धर्मामध्ये जातीमध्ये स्टेटमेंट करून सुद्धा त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला, तरी सुद्धा ते येऊन पुन्हा पुन्हा स्टेटमेंट
त्या संदर्भात पोलीस विभागाने पण कुणी पण अशा प्रकारचं ज्याच्यातनं कायदा सुव्यवस्था किंवा दोन समाजात तेढ निर्माण होईल त्यावेळेस त्या गोष्टी काय बोलले काय नाही तपासून जे पोलिसांच्या हातात असतं ते पोलिसांनी तशा पद्धतीनं पुढच्या गोष्टी केल्या पाहिजेत.
यांनी सोलापुरात येऊन हेट स्पीच दिला आणि
मी तुम्हाला सांगू का, कुठल्याही राजकीय व्यक्तींनी, लोकप्रतिनिधींनी, कुठल्याही समाजामध्ये वावरत असणाऱ्या व्यक्तींनी समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशा प्रकारचं वक्तव्य अजिबात करता कामा नये. ते भले कुठल्याही पक्षाचे असू द्या. कुठलाही पक्ष असं सांगणार नाही की बाबा तुम्ही दोन समाजात तेढ निर्माण करण्याचं स्टेटमेंट करा. हे मी अतिशय स्पष्टपणे तुम्हाला सांगू इच्छितो. कधी कधी काही काही जण भावनेच्या भरात किंवा पत्रकार कधी कधी प्रश्न विचारत असतात, बाकीचे आमचे सहकारी आम्हाला वेगळा फीडबॅक त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतात, असं झालं इथं तसं झालं, तुम्ही आता जोरात बोललं पाहिजे नाही तर काय खरं नाही, असं काही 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 सांगतात. आणि मग ते माणूस तिथं बसल्यावर काल बघा एक घटना जी घडायला नको होती ती घडली. एक सत्ताधारी पक्षाचे आमदार नको त्या पद्धतीनं पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्याकडनं चूक घडली. ही चूकच आहे. कायदा सुव्यवस्था हातात घेण्याचा कुणालाही अधिकार नाही. संविधानाने सगळ्यांना व्यवस्थितपणे न्याय देण्याचा प्रयत्न घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला आहे. आता माझ्या सोलापूर जिल्ह्यातल्या पण आमदारांनी मी मुंबईत असताना मला सोमवारी याला बोलवून घ्या रे, अनुप कुमारकडेच आहे, त्यांच्याकडेच आहे ना, ज्यांच्याकडे का डवलेंच्याकडे ज्यांच्याकडे असेल त्यांना, कारण इथं पत्रकार मित्रांनी GRचा उल्लेख केलेला आहे आणि असं अजिबात आम्ही होऊन देणार नाही. तसं काही झालेलं असेल तर आम्ही, तुम्ही म्हणताय तसं झालेलं असेल तर मी माझं कॅन्सल करून घेईन. मला काय करणार?
दुरुस्त करा फक्त GR दुरुस्त करा.
हो ना, मग ते सांगतो ना मी. मी ज्यावेळेस बोलतो मी लगेच PS ला सांगितलं की अधिकाऱ्यांना बोलू, आमची कॅबिनेट आहे, कॅबिनेट झाल्यानंतर मी बसतो.
अजून तुम्ही मगाशी उल्लेख केला मी सोलापूरचं काही मी माफी मागून सांगतो, यापूर्वी MSCBचं परिमंडळ ऑफिस
एक मिनिट, एक मिनिट, ते सोलापूरचं नव्हतं.
बारामतीला नेलं,
एक मिनिट, अजिबात नाही.
सोलापूरला मंजूर झालं.
ते सोलापूर, पुणे आणि सातारा, ऐका तरी साहेब, 3 जिल्ह्याच्या करता होतं.
हा बरोबर आहे. हा
त्याच्यामध्ये मी म्हणलं की तिन्ही जिल्हे आपलेच आहेत, तुम्हाला भौगोलिकदृष्ट्या कसं सोयीचं आहे ते बघा. भौगोलिकदृष्ट्या कसं सोयीचं आहे म्हटल्यानंतर त्यांनी तो नकाशा घेतला, बारामती पासून सोलापूर, बारामतीपासून सातारा आणि बारामतीपासून पुणे, म्हणजे पुणे शहरापर्यंत. पुणे शहराच्या पलीकडे ते वेगळं परिमंडळ आहे पुणे शहरापुढे, पुणे शहर आणि जुन्नरखेड, आंबेगाव, मावळ, मुळशी वगैरे असं करून तो तिथं मध्ये आला. सातारा घेतलं असतं तर सोलापूरवाल्यांना एकदम लांब पडलं असतं, सोलापूर घेतलं असतं तर सातारावाल्यांना लांब त्या ठिकाणी पडलं असतं, म्हणून तो मध्य काढला गेला. असं राव तुम्ही उगीच माझ्या
नाही, सोलापूरला वीज ग्राहकांची संख्या सर्वाधिक होती म्हणून
नाही नाही नाही, वीज ग्राहकांची संख्या पुणे जिल्ह्यात पण तेवढीच आहे, सोलापूरलाही ते आहे, सातारलाही.
सर्वाधिक.
कारण काय झालंय, तिन्ही बागायती क्षेत्र आहे, धरणांचे एरिया आहे, म्हणजे सगळ्यात जास्त धरणं तर पुणे जिल्ह्यात आहे, सगळ्यात जास्त धरणं पुणे जिल्ह्यात आहे. म्हटल्यानंतर क्षेत्र कसं पुणे जिल्ह्याचं कमी असू शकतं. नंतर दोन नंबरला आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये धरणं जास्त आहे. आपल्या इथं एकच मोठं धरण आहे, ते उजनीचं पाणी इकडे येतं, बाकी इथे आहेत तलाव, परंतु मेजर धरण उजनीच. काळामध्ये अशा प्रकारचा इतका गैरसमज पत्रकार मित्रांनी किंवा इतर पॉलिटिकल लोकांनी, तुम्ही बातम्या चालवल्या, पॉलिटिकल लोकांनी लगेच स्टेटमेंट करून मोकळे झाले. मी स्वतः अक्कलकोटच्या आमदारांशी संपर्क साधला, मी त्यांना विचारलं खरं काय झालं ते मला सांग. ते म्हणले दादा असं अजिबात झालं नाही, आमचं आम्हालाच ठेवलेलं आहे. अशातले 2-3 वेगवेगळे छोटे छोटे करायचे होते, त्याच्यातले एक बारामतीला दिलं. आपल्या सोलापूरला कुठलाही धक्का लागला नाही असं स्वतः. मग एकदा मी आता परवा पंतप्रधान आलेले होते, परवा म्हणजे त्या 19 तारखेला, त्यावेळेस मी, आमदार साहेब देवेंद्र फडणवीस, आम्ही सगळे तिथं होतो, तेव्हाही हा विषय निघाला. म्हणलं देवेंद्रजी स्वतः तुमचे ते काहीतरी जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत भाजपचे आणि शिवाय अक्कलकोटचे आमदार, तर त्यांनी असं सांगितलं. ते म्हणले की मी विचारलं, कृषी विभागाकडे गेलो, मी आजही नम्रतापूर्वक सोलापूरकरांना सांगतो, मागे 32-33 वर्ष राजकीय क्षेत्रात काम करतो, असं कुणाला दिलेलं आपण खेचून आणायचं हे माझ्या स्वभावातच नाही, माझ्या रक्तात पण नाही. त्यामध्ये उद्याच्याला विचार करायचं झालं तर मी आणखीन वेगळा विचार करू शकतो. आज वित्त विभाग माझ्याकडे आहे, हे इकडच्या ज्यांच्याकरता मंजूर केले ते त्यांच्याकरता ठेवूनच बाकीच्या पण गोष्टी आता कितीतरी अशा प्रकारच्या घटना घडत असतात, दुसरीकडे पण नवीन गोष्ट आपण करू शकतो. त्याच्यावर तसं काही झालेलं नाही हे मला स्पष्टपणे त्यांनी सांगितलं.
वापरलं जात नाही, बेसुमार सोडलं जातं. हे 2 वर्ष सलग असं होत आहे, तरी सुद्धा कुठलीही गांभीर्याने दखल घेतली जात नाही.
नाही, 2 वर्ष नाही, गेल्या वर्षी व्यवस्थित आपलं भागलं, गेल्या वर्षी व्यवस्थित भागलं.
नाही होतं, पाणी भरपूर होतं, पाणी भरपूर होतं. ह्या वर्षी पाणी पाऊस कमी असताना सुद्धा
हो का? आता उजनी पाईपलाईन समांतर जलवाहिनी स्थिती, जॅकवेलचं 50% काम झालंय, पाईपलाईन पुरवठा 75 किलोमीटर 110च्या अगेन्स्ट झालाय, पाईप अंतरणं 110च्या अगेन्स्ट 67 किलोमीटर झालंय, हायड्रॉलिक टेस्टिंग 67 किलोमीटरच्या पैकी 34 किलोमीटर झालंय, क्रॉसिंग 63 पैकी 29 पूर्ण झाली, भौतिक प्रगती 100% पैकी 55% पूर्ण झाली, आर्थिक प्रगती 100% पैकी 48% पूर्ण झाली.
घाट कसली वापरत नाही तरी सुद्धा दखल घेतली जात नाही गांभीर्याने.
दादा, हे पाणी सोडलं ना, पाणी आपण उजनीतनं सोडतो, पण पाणी हे कर्नाटकात येत मग कर्नाटक सरकारने 3 पंप लावून पाणी उपसा करतं,
याबाबत काय कायदा आहे?
नाही नाही, काय झालंय ऐका ना, ऐका ना, नदी आपली चंद्रभागा आहे, ह्या बाजूला आपण पलीकडच्या बाजूला कर्नाटक आहे.
पण त्याच्यावर शासन पातळीवर निर्णय होणं गरजेचं आहे.
बहुतेक ठिकाणी जसं जिल्ह्याचा पण विचार करता एका बाजूला पुणे जिल्हा असतो, एका बाजूला सातारा जिल्हा असतो, एका बाजूला पुणे जिल्हा, एका बाजूला सोलापूर जिल्हा, असं नदीचं ज्यावेळेस आपण पात्र बघतो तिथं किंवा इकडं पण एका बाजूला परभणी, एका बाजूला बीड, अशा प्रकारचे जिल्हे तिकडं पण पाहायला मिळतात. आता इथं तिकडच्या बाजूला नदीला पाणी आल्यानंतर ते पाणी आम्ही आमच्या धरणातनं सोडलेलं आणि तुम्ही घ्यायचं नाही असं टिकेल असं मला काही वाटत नाही, कारण त्यांचे पंप लगेच सुरू होणार. उद्या त्यांच्याकडनं पाणी येण्याची व्यवस्था नाही, पण यदा कदाचित व्यवस्था झाली तर आपण पण आपल्या भागातनं उचलणार.
दादा, आपल्याला पाणी आलमट्टीतून दिलं होतं त्यांनी, पण प्रेशर करून.
म्हणून ह्याच्यामध्ये एकमेव पर्याय म्हणजे आपल्याला दुसरी पाईपलाईन तातडीनं काम पूर्णत्वाला नेणे एवढं एकच आहे. ते झाल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणावर आपल्या सोलापूरला पण व्यवस्थितपणे पाणी पिण्याच्या करता उपलब्ध होईल. आणि मी जे काही ऑक्टोबरमध्ये 60% असणारे धरण नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी 4 महिन्यातच फार -6% 7% घेत जाणं हे असले प्रकार होणार नाही. ऐका ना, आता
कामं सुरू आहेत.
ते किती दिवस लागतील असं?
ऐका, कलेक्टर मला म्हणाले की दादा एअरस्ट्रीपच्या कामाच्या करता मी मधून अधून जात असतो. मी आज इथल्या एसीला असं सांगितलं की जरी ते तुमच्या अखत्यारीत काम नसेल तरी देखील तुम्ही नुसती पाहणी करा आणि साधारण बाबा किती दिवस ह्या गोष्टीला लागतील, जर वर कुठं ज्योतिरादित्य शिंदे असतील किंवा इतर कोण मान्यवर असतील किंवा कोणाशी पण बोलायची गरज असेल तर माझी बोलायची तयारी, परंतु तिथली इत्थंभूत माहिती मला कलेक्टर स्पष्ट म्हणले की दादा मी एअरस्ट्रीपच्या बद्दल जातोय, ते काम चालू आहे का बघतो, तर ते काम चालू आहे, पण वॉल कंपाऊंडचं आणि ते मेन इमारतीचं मी काही बघितलं नाही. तर ते एसीने बघितल्यानंतर किती त्याला काळ लागतोय ते साधारण आपल्याला अंदाजे, आणि त्याच्यामध्ये राज्य सरकारने जी भूमिका घ्यायला पाहिजे ते राज्य सरकार घेण्याच्या करता आम्ही सगळेजण प्रयत्न करू. केंद्र सरकारच्या जर अखत्यारीत असेल तर मग तिथं ज्योतिरादित्य शिंदे साहेबांशी बोलू.
बोरामणीचा जो विषय आहे ते निर्वनीकरणाचं 33 हेक्टर बाकी आहे. केंद्राच्या समितीनं एक प्रस्ताव फेटाळला आहे आपला. राज्य सरकार परत प्रस्ताव सबमिट करत.
काय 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 काय
बोरामणीचं 33 हेक्टर जे आहे ते निर्वनीकरण करणं आवश्यक आहे. ते निर्वनीकरण
ते ह्याच्यामुळेच थांबलं ना माळडोकमुळे.
हा, पण तो एक प्रस्ताव आपला फेटाळलेला आहे
अहो फेटाळलेला आहे. उद्याच्याला तिथं असं दाखवावं लागेल, जर केंद्रानी म्हणजे संबंधितांनी हे माळढोक आता इथं पक्षीच अस्तित्वात राहिलं नाही असं करून ज्यावेळेस निर्णयाप्रत येतील त्याच वेळेस ते तिथं मदत करतील ना.
दादा. पण बाजूच्या.
की आता आमचं काम चाललेलं आहे, पण खूप मोठ्या प्रमाणावर पाणी खाली खाली चाललेलं आहे उजनीचं. उजनी आता -7% गेलेलं आहे आणि -7% गेलेलं असताना उजनी धरण पातळी ही 6.67% कालची मायनस आहे. तर तिथं आता पातळी 35% खाली गेली की पंपिंग आपल्याला दुबार करावं लागतं, त्याच्याकरता 1 कोटी 4 लाख रुपये खर्च आहे. पातळी 52% गेली खाली, -52%, तर तिबार पंपिंग करावं लागतं, त्याकरता 2 कोटी 50 लाख रुपये खर्च करावे लागतील. असं 3 कोटी 54 लाख रुपयाची त्यांना गरज आहे. मी टंचाईमधनं हे पैसे द्यायच्या सूचना आज कलेक्टरांना दिलेल्या आहेत, कारण शेवटी पुन्हा शहराचा आणि हे 3 कोटी 54 लाख मला आयुक्त म्हणाले की दादा आम्हाला ते बाकीचं दुबार पंपिंग, तिबार पंपिंग, त्याकरता ते पंप दुरुस्त करणं, ओव्हरऑलिंग करणं वगैरे वगैरे, बेरिंग बिरिंग व्यवस्थित आहे का, ग्रीसिंग वगैरे, तर त्याकरता तर ते आपण आजच्या मिटिंगच्या निमित्तानं द्यायला सांगितलेले आहे. नंतर सोलापूर महानगरपालिकेच्या शासन स्तरावर एक अमृत 2 पाणी पुरवठा योजनेअंतर्गत जलवितरण व्यवस्था करणे हा एक 882 कोटीचा प्रकल्प आहे. DPR तांत्रिक मान्यतेसाठी मजीप्रा सांगलीकडे गेलेला आहे. तो तिकडनं त्यांनी DPR मान्यता दिली DPRला की मग तो राज्य सरकारकडे येईल, पण त्यालाही मदत करावी लागेल. आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, लोकप्रतिनिधी, इथले सगळे, इथले पालकमंत्री सगळे मिळून ते काम त्या संदर्भामध्ये करू. अशा पद्धतीनं आज आम्ही आढावा घेतलेला आहे आणि त्याच्यातनं ज्या तातडीच्या गोष्टी आहेत त्या करण्याचं आम्ही त्यांना कबूल केलेलं आहे.
दादा, होटगी रोड विमानतळ.
परंतु विमान आज पण उतरत नाही. कलेक्टरनी मला असं सांगितलं की सध्या वॉल कंपाऊंडचं काम चाललेलं आहे, तिथनं प्रवासी एंट्रन्स करतात आणि बाहेर पडतात, त्या वास्तूचं एक काम चाललेलं आहे आणि एअरस्ट्रीप ती पण एक चांगली करण्याचं काम चाललेलं आहे. या तीन गोष्टी झाल्यानंतरच पूर्वीसारखी विमानं त्या साईजची उतरतील. ते 2च किलोमीटर आहे फक्त धावपट्टी. मोठी धावपट्टी पाहिजे असेल तर त्याला तिथं कुठंही जागा नाहीये. मागं एक तिथंच पलीकडच्या बाजूला कुठंतरी हा
बोरामणी.
त्या तिथं पण पैसे 40 का 50 कोटी रुपये दिले होते, पण तिथं काहीतरी फॉरेस्टचा काहीतरी प्रश्न आला असं. हा, सॉरी सॉरी सॉरी, माळढोक पक्षामुळं. तर माळढोक पक्षीच दिसत नाही म्हणे. आता ते जरा भावनिक मुद्दा आहे असं म्हणणं तरी बघा, राज्याचे उपमुख्यमंत्री माळढोक पक्षी दिसत नाही असं सांगतात, परंतु बरेच जण म्हणतात की अलीकडच्या काळामध्ये कुणालाच माळढोक पक्षी त्या परिसरामध्ये दिसलेला नाहीये.
आजपर्यंत दिसला नाही त्यांनी.
परंतु तो वेगळा मुद्दा आहे. केंद्र सरकारने अशी काही प्राणी पक्षी ते निवडलेले आहेत की त्यांच्या त्यांचं जतन करण्याच्या करता, त्यांचं अस्तित्व टिकवण्याच्या करता आपल्याला फार कडक भूमिका घेतलेली आहे. त्याच्यामुळे तिथलं काम मला थोडंसं अडचण झालेली आहे, मी अतिशय स्पष्टपणे आपल्या सगळ्यांच्या समोर मान्य करतो. परंतु तोपर्यंत पूर्वीसारखी तरी जी काही विमानं यायची ती यावीत आणि त्याच्यातनं सोलापूरकरांना मदत व्हावी हीच मी भावना आहे. त्याचबरोबर हा महानगरपालिकेने राहतात. सोलापूर शहरामध्ये पिण्याचा पाण्याचा प्रश्न अजूनही म्हणावा असा, अनेक सरकार आली, अनेक सरकार गेली, परंतु तो प्रश्न काही तडीस गेला नाही. आताही एक पाईपलाईनचं काम चाललेलं आहे, त्याच्यामध्ये काही थोड्या थोड्या अडचणी आहेत. कुठं कुठं त्या भागातले शेतकरी म्हणतात ती जागाच आमची आहे. वास्तविक मला आयुक्तांनी सांगितलं की दादा, आता पाईपलाईन करत असताना पूर्णपणे नॅशनल हायवेच्या हद्दीतूनच आम्ही ती करतोय आणि त्याच्याकरता 3 कोटी रुपये पण त्यांना भरलेले आहेत. तर मी सीपींना सांगितलं जर तसं असेल, एसपीला पण सांगितलं, तर बाबा पहिल्यांदा कलेक्टरना म्हणलं त्या लोकांना समजून सांगा जे विरोध करतायत ते. ऐकलं तर दुधात साखर, नाही ऐकलं तर मग शेवटी शासकीय कामकाजामध्ये अडथळा आणला अशा पद्धतीनं पण मग ऍक्शन नाईलाज असतावं घ्यावी लागेल. पण माझी संबंधितांना आग्रहाची विनंती की तितकी टोकाची भूमिका घ्यायला लावू नका, कारण सोलापूर शहराला रोजच्या रोज पाणी मिळालं पाहिजे आणि त्याकरता त्या पाईपलाईनची नितांत गरज आहे. हे आहेत. पण जशी मागणी येईल तशी आम्ही प्रांतालाच अधिकार दिलेले आहेत, कलेक्टरकडे अधिकार ठेवलेले नाही आहेत. आणि नंतर तीव्रता वाढेल तर नंतर तो अधिकार प्रांताच्या ऐवजी आम्ही तहसीलदारला देऊ. म्हणजे त्या त्या गावातल्या सरपंचांना, ग्रामस्थांना आणि सहकारी मित्रांना मागणी करायला सोपं जाईल. अशा प्रकारे त्या संदर्भातले आम्ही आजच्या बैठकीमध्ये पण चर्चा केलेली आहे. त्याच्या संदर्भामध्ये चारा टंचाई सध्या साधारण जो आढावा कलेक्टरांनी घेतलेला आहे, त्यांनी सांगितलं की 115 दिवस चारा पुरेल असं ॲव्हरेज जिल्ह्याची स्थिती आहे. तथापि काही ठिकाणी मार्चमध्ये चारा टंचाई होण्याची शक्यता आहे. जिथं चारा टंचाई होईल तिथं आपण मदत पुनर्वसन विभागाकडून आपल्यातले काही मला वाटतं 5 तालुके हे दुष्काळी जाहीर केलेले आहेत आणि काही महसूल मंडळ आहेत ती पण आपली महाराष्ट्रामध्ये काही 1000 वर काही मंडळ आपण घेतलेली, तशी आपल्यातली पण जिथं तीव्रता जास्त आहे तशा प्रकारची मंडळं घेतलेली आहेत असं लक्षात आलं आणि त्यांचं त्यांचं काम चाललेलं आहे. पाणी उपलब्ध असणाऱ्या शेतकऱ्यांच्या करता आतापर्यंत निवड केली आणि चारा निर्मितीच्या करता DPC मधून देखील 7 कोटी रुपयाचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि तशा प्रकारे त्यांनी हे पण केलं, पेरणी पण केली असं जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी सांगितलं. त्याच्यातनं पण काही चारा हा आपल्याला उपलब्ध होईल, पण बहुतेक ठिकाणी मकाच केलेला आहे, कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की थंडीची तीव्रता कमी झाल्यानंतरच कडवळ चांगलं येतं. त्याच्यामुळं साधारण होळीच्या नंतर किंवा त्या काळात थंडीची कमी तीव्रता झाल्यावर तिथं कडवळ लोक घेतील. आता माळशिरस तालुक्यात 2, माढा तालुक्यात 1 आणि करमाळा तालुक्यात 1 अशा प्रकारचे 4 टँकर सुरू आहेत. टंचाई निवारणा तर बंद प्रादेशिक पाणी पुरवठा योजना चालू करण्याच्या करता मी विचारलं तर त्याच्यात बिलं भरली जात नाही, त्याच्यामुळे काही काही योजना बंद आहेत. तो सगळा महाराष्ट्रामध्ये एक गहन प्रश्न आहे. मला एक कळत नाही की नागरिक ग्रामस्थ पाणी पितात परंतु बिलं भरायला, पाणीपट्टी भरायला का काकू करतात, पण ते इथं पण जाणवलं. आणि काही योजनांची दुरुस्ती देखील आवश्यक आहे, त्याचे प्लॅन एस्टिमेट पण करायला सांगितले. आम्ही ते टंचाईमधनं त्यांना पैसे देण्याचं कबूल केलेलं आहे. सोलापूर मनपानी पण अनेक बाबी सांगितलं, स्वागत करतो. आज मी माझ्या काही कार्यक्रमाच्या निमित्तानं पक्षाचे पण कार्यक्रम होते आणि इतर पण काही पाहणी करायची होती.
त्याच्यामुळे मी ज्यावेळेस आलो त्यावेळेस सहसा कुठल्या जिल्ह्यामध्ये गेल्यानंतर आढावा बैठक घेत असतो, तशी 2 तासाची आढावा बैठक आपल्या सोलापूर महानगरपालिकेचे प्रश्न, सोलापूर जिल्ह्याचे प्रश्न ह्याच्या संदर्भात सगळे अधिकारी बोलवले होते, अधिकारी इथं उपस्थित होते. साधारण आपल्याला सगळ्यांना पत्रकार मित्रांनो माहिती आहे की चारा टंचाई पुढं पुढं जसं एक एक दिवस सरकेल आणि उन्हाळ्याची तीव्रता जाणवायला सुरुवात होईल त्यावेळेस चारा टंचाई मोठ्या प्रमाणावर आपल्याला भेडसावेल, पिण्याच्या पाण्याच्या बद्दलचा भेडसावेल. त्याच्याकरता नियोजन करण्याच्या सूचना राज्यस्तरावरनं मुख्यमंत्र्यांनी आम्ही सगळ्यांनी दिलेल्या होत्या आणि त्याच्याबद्दल इथल्या कृषी विकास अधिकारी, जिल्हा कृषी विकास अधिकारी आणि कलेक्टर या सगळ्यांनी लक्ष देऊन त्यांनी महाबीजकडे बियाणं पण नोंदलेलं आहे. मी आता महाबीजच्या MDशी बोललो, त्यांची मागणी जशी येईल तसे ताबडतोब त्यांना बियाणं उपलब्ध करून द्या म्हणून सांगितलं. ज्यांच्याकडे पाणी होतं त्यांना पण बियाणं दिलं, त्यांनी पण ते लावलं. अलीकडच्या काळामध्ये एक गोष्ट बरी झालेली आहे, पूर्वीच्या काळामध्ये दुष्काळ पडला तर फारच चाऱ्याचा प्रश्न गहन निर्माण व्हायचा, परंतु आता सायलो सिस्टीम सुरू झालेली असल्यामुळे खरीप आणि रब्बीमध्ये काही काही आपले शेतकरी मक्याचं पीक घेतात आणि मक्याचं पीक घेऊन तो मका सायलो सिस्टीमद्वारे स्टॉक करून ठेवतात आणि तो 12 महिने देखील वापरता येतो. असं सर्रास आपल्या महाराष्ट्रामध्ये दूध व्यावसायिकांनी सुरू केलेलं आहे. तसं आपल्याही भागामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये काही प्रमाणात सुरू झालंय. अशा प्रकारचा सुतोवाच हा मला अधिकारी वर्गांनी त्या बाबतीमध्ये केलेला आहे आणि सध्या टँकर चालू आहेत.